विरोधकांना नामोहरम करण्यासाठी, विरोधकांना खच्ची करण्यासाठी ही सगळी मोहीम त्यांनी ईडी या संस्थेमार्फत, सी बी आय असतील, इन्कम टॅक्स असतील या माध्यमातून राबवलेली आहे. रोहितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीला अडचणीचे वाटतात. रोहित पवारांच्यावर केवळ राजकीय सूडबुद्धीने केलेली ही कारवाई आहे. त्यांना नामोहरम करणे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत किंवा पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे विद्यमान युवा आमदार, ज्यांनी युवा संघर्ष यात्रा काढून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रश्नावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, विधिमंडळामध्ये सुद्धा शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील, बेरोजगार असतील, सगळ्यांच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवतात. अशा रोहित पवारांच्यावर शेवटी केंद्र सरकारने ईडी मार्फत त्यांचा बारामती ॲग्रोचा जो कन्नड कारखाना आहे छत्रपती संभाजीनगरच्या जवळ, त्या कन्नडच्या कारखान्यावर जप्ती केल्याच्या बातम्या आत्ता नुकत्याच मिळाल्या. खरं तर केंद्र सरकारने ही मोहीम देशभरच आखलेली आहे. हजारो विरोधी पक्षातल्या लोकांच्यावर महाराष्ट्रातच नव्हे देशभरातच या पद्धतीने विरोधकांना नामोहरम करण्यासाठी, विरोधकांना खच्ची करण्यासाठी ही सगळी मोहीम त्यांनी ईडी या संस्थेमार्फत, सी बी आय असतील, इन्कम टॅक्स असतील या माध्यमातून राबवलेली आहे. युवा नेते रोहितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीला अडचणीचे वाटतात. शरद पवार साहेबांनी या वयात सुद्धा जो काही संघर्ष चालू ठेवलेला आहे, सुप्रिया ताई सुळे असतील, या सगळ्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दरोडा टाकल्यानंतर सुद्धा ही लोकं हटत नाहीत, राज्यामध्ये फिरतायत, संघर्ष करतायत, घाबरत नाहीत. आणि म्हणून रोहित पवारांना ईडीची चौकशी दोन वेळा तीन वेळा झाल्यानंतर सुद्धा अद्याप खरं तर त्याच्यात काही तथ्य नाही आहे. राज्य सहकारी बँकेवर प्रशासक असताना दोन हजार बारामध्ये तेव्हा रोहित पवार कुठेही राजकारणात नव्हते, आमदार ते आत्ता दोन हजार एकोणीसला झालेत. ज्यावेळेस ते व्यवसायात होते तेव्हा राजकारणात नव्हते. आणि म्हणून रोहित पवारांच्यावर केवळ राजकीय सूडबुद्धीने केलेली ही कारवाई आहे. त्यांना नामोहरम करणे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत किंवा पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला कुठंतरी खच्ची करण्यासाठी पुन्हा एकदा हा दुसरा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न चालवलेला आहे. परंतु युवा आमदार रोहितदादा पवार हे ठरवून त्या ठिकाणी संघर्षाच्या भूमिकेत आहेत. भारतीय जनता पार्टीने कितीही अशा पद्धतीने दुरुपयोग आपल्या यंत्रणांचा केला तरी महाराष्ट्रातली जनता दिल्लीपुढे झुकणार नाही. पवार साहेब झुकले नाहीत, रोहित पवार सुद्धा झुकले नाहीत आणि म्हणून हा संघर्ष चालू राहील. मात्र भारतातली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, ते भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत.